व्यसनामुळे त्रस्त आहात? व्यसनामुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. सिगारेट, गांजा, दारू अशा अनेक व्यसनांमुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. आपले उद्ध्वस्त होणारे आयुष्य वाचवण्यासाठी, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी फक्त एक फोन करा आणि आपलं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवा. संपर्क: आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र. आमच्याकडे राहण्याची, जेवणाची आणि औषधाची उत्तम सोय असेल. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar. Mobile number आहे 7558667548 आणि दुसरा नंबर आहे 8459317548. अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
ऐतिहासिक शहर अहमदनगरमध्ये दिसला 12 फुटी अजगर. ऐतिहासिक शहर अहमदनगरमधील किल्ल्याच्या जवळ असलेल्या I love Nagar garden येथे रात्री 3च्या दरम्यान 12 फुटी अजगर दिसला. रात्री कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आल्याने घराच्या गेटच्या बाहेर पाहिले असता येथील रहिवाशांना 12 फुटी अजगर दिसला. त्याला पाहताच धस्स झाले. सर्पमित्र हर्षद कटारिया यांना बोलवण्यात आले. त्यांनी त्याला पकडले. त्यासाठी करण पारखे, किशोर पारखे, कौशल जोशी, गोविंद जोशी आदींनी त्यांना सहकार्य केले. नंतर सकाळी या अजगराला सुरक्षितरित्या जंगलात सोडण्यात आले. याबाबत बोलताना बन्सी महाराज मिठाईवालाचे गोविंद जोशी म्हणाले की हा भाग निसर्ग समृद्ध आहे. तसेच 3 वर्षापूर्वी एवढाच मोठा अजगर AC रेकॉर्डच्या चौकात दिसला होता. नगर शहराबाहेरील भाग निसर्गसमृद्ध असून आपण त्या निसर्गाची जपणूक केली पाहिजे. तसंच किल्ल्यात अनेक प्राणी पक्षी येथे दिसतात. यामध्ये मोर सुद्धा आहेत. या ठिकाणी पर्यटन क्षेत्र जर झाले तर अजून चांगले व्यवस्थापन करून प्राणी पक्षाची जपणूक होईल. अहमदनगरमधील किल्ल्याच्या जवळ 12 फुटी अजगर दिसला. सर्पमित्र हर्षद कटारिया यांनी त्याला पकडले. त्यांना करण पारखे, किशोर पारखे, कौशल जोशी, गोविंद जोशी आदींनी सहकार्य केले.